तर जय महाराष्ट्र आणि नमस्कार मंडळी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना वोटिंग आहे इलेक्शन, त्यामुळं जरा मी आलतो आपल्या फुरसुंगी गावामध्ये. इकडं नाही का, इकडं आपला वॉर्ड क्रमांक आहे. तर आलतो आता जरा काम आहे, तर बघू आजचा दिवस आपला कसा होतो. वोटिंगमुळे जास्त ब्लॉग तर काढायला नाही जमणार आजचे दिवस फक्त, नंतर काय आपला टाईम आहे. तर चला बघू, जेवढं जमेल तेवढं ब्लॉग काढतो आणि तुम्हाला पण दाखवतो. तर चला थोडं करतो आता काहीतरी नियोजन. गाईज, इलेक्शनची गर्दी बघा, एवढी पळापळ, एवढं काम, रिपोर्टर पण आलेत. कसं आहे नियोजन एकदम. तर मित्रांनो आत्ता आहे ना वाजले संध्याकाळचे साडे सात एक काहीतरी वाजलेत आणि नाही का वोटिंग बिटिंग सगळं झालं. आणि वोटिंग बिटिंग तिथनं मी म्हणजे कामात असल्यामुळे जास्त ब्लॉग नाही काढला, घरी येऊन डायरेक्ट झोपलो. आणि आता आलोय जेवायला, भाऊनी सगळ्या पोरांना हॉटेलला आणलंय, तर चाललोय जेवायला. चला बघू आता. भाऊ दमलाय खूप, सकाळपासून काम करतोय.
बंडलच वाटाणा मागं.
तर गाईज आम्ही आलोय जेवण बिवण करून बसलो होतो निवांत. आणि यांचं चाललंय पबजी. कुठे पबजी? अहो
हॅलो,
पबजी, जय पबजी.
या ना ऑनलाईन.
कुठे पबजी?
बर बर, काय बोलते?
यांना काही काम धंदा नाहीये, नुसतं पबजी खेळत बसले दिवसभर.
काय चालू माहिती आहे का? टीडीएम घ्या एकदा.
तर जाऊ द्या, मी सुद्धा आपला आजचा हा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण मला पण लई थंडी वाजते. आज जास्त काही काढू शकलो नाही, जरा बिझी असल्यामुळे समजून घ्या.
रोजच जास्त नाही काढत तू.
उद्यापासनं उद्यापासनं नक्की का काढू सगळं.
आणि उद्या मोठा धप्पा आहे.
<laughs> तर चला गाईज, बाय, गुड नाईट.